सगळ्या देवाचं दर्शन घ्यायचं, सगळ्या देवाचं दर्शन घ्यायचं. गेला कबूतर, लक्ष देऊन ऐका, सर्व अंगाचे कान करून ऐका, अत्यंत महत्वाचा दृष्टांत आहे. बसला कबूतर त्या ठिकाणी, भगवान शंकर आले, भगवान शंकराला नमस्कार केला. महिम्न पारम ते परमविदिशु यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि नमस्कार केला. विष्णू परमात्मा आले. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं. हे पूजेचं अंग असल्यामुळं मंत्र पाठांतर असतात थोडेफार. <laughs> त्यावेळेला विष्णू परमात्मा आले, ब्रह्मदेव आले. ब्रह्मार्पणं ब्रह्महवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गतव्यं ब्रह्मकर्म समाधिनः. ब्रह्मदेव आले, ब्रह्मदेवालाही दर्शन केलं. सगळे देवाले महाराज, इंद्रदेव आले, चंद्रदेव आले. काय त्या कबुतराचं भाग्य महाराज, सगळ्या देवाचं दर्शन झालं. आणि सगळ्यात लास्टला काळ आला. काळ, आपण सगळे ज्या काळाला घाबरतो, ज्या यमाला घाबरतो, तो यम तिकडे आला. त्याला कबूतर पाहिलं, असं मागं दडलं महाराज कबूतर. तितक्यात यमदेव समोर समोर जात असताना, आतमध्ये प्रवेश करत असताना, पायऱ्या चढत असताना त्यांचा असं तोल गेला आणि त्यांची आणि त्या कबुतराची नजरानजर झाली. त्यावेळेला कबुतराला काळाने असं त्यांच्याकडे पाहायला लागले. कबुतराकडे 1 मिनिटं पाहिले, 2 मिनिटं पाहिले, नाही नाही 5 मिनिटं त्याच्याकडे पाहिले. पाहून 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 एक 5 मिनिटाच्या नंतर हसत हसत निघून गेले. त्यावेळेला मात्र कबूतर घाबरला, घाबरला. काळाने मला पाहिलंय याचा अर्थ मी मरणार, मी राहणार नाही, मला वाचवा, मला वाचवा, त्राहिमाम, कोणीतरी माझं संरक्षण करा, मला इथून वाचवा. काळाने माझ्याकडे पाहिलेलं आहे, मला तो मारल्याशिवाय राहणार नाही, मला पाहून तो हसलाय, मला कोणीतरी वाचवा. तितक्यात गरुड महाराजांच्या आश्रयाला तो कबूतर गेला. गरुड महाराजांच्या आश्रयाला कबूतर गेला. त्यावेळेला गरुड महाराज म्हणतात, काय रडतो रे, काय घाबरतो, काय सांगावं, काळाने माझ्याकडे पाहिले आणि पाहिल्याच्या नंतर ते मोठमोठ्याने पाहून माझ्याकडे हसले, याचा अर्थ माझा काळ, माझा अंतकाळ जवळ आलेला आहे, मला तो मारल्याशिवाय राहणार नाही. घाबरू नकोस, चिंता करू नकोस, बस माझ्या पाठीवर, मी तुला इथून कुठंतरी लांब घेऊन जातो, चिंता करू नकोस. त्यांना समाधान केलं आणि त्या कबुतराला आपल्या पाठीवरती बसवलं. भगवान परमात्म्याचं वाहन आहे महाराज ते गरुड. एक तासामध्ये 1 लाख किलोमीटरचं अंतर कापून एक सुंदर असं वन आहे आणि त्या वनामध्ये एक भरपूर मोठं सरोवर आहे आणि त्या सरोवराच्या बाजूला एक मोठं वडाचं झाड आहे आणि त्या वडाच्या गुंफ्यामध्ये तिथं कबुतराला सोडलेलं आहे महाराज.
सोडलं तिथं. घाबरू नकोस, चिंता करू नकोस, तुला मारणारा इथून 1 लाख किलोमीटर अंतरावरती आहे, मी आणलंय तुला, घाबरू नकोस. भूक लागली असेल तर खाण्यासाठी फळं आहेत, तहान लागली असेल तर पिण्यासाठी पाणी आहे, झोप आली असेल तर झोपण्यासाठी गुफा आहे. घाबरू नको, चिंता करू नको, या ठिकाणी तू आराम कर. त्याला सुखरूप ठेवलं आणि ज्या वेळेला गरुड महाराज वापस यायला लागले तोपर्यंत सभा संपली होती. जो तो आपापल्या मार्गाने जात होता. आणि तितक्यात काय झालं महाराज, नेमकं गरुड महाराजांची आणि काळाची भेट झाली. त्यावेळेला गरुड महाराजांनी विचारलं, का हो त्या कबुतराकडे पाहून तुम्ही हसला म्हणे? हो हसलो, त्याच्याकडे पाहायचंच नव्हतं मला. काळ बोलतोय बरं का, यम बोलतोय. हा, कुणाला? हा म्हणजे आहेत तुम्ही जागेवर. बोलतोय, पाहायचंच नव्हतं त्याच्याकडे म्हणे, पण काय करू, ते चालता चालता नेमकं माझं असं पाय घसरलं आणि माझी नजर वरी गेली. तर त्या कबुतराच्या मी कपाळावरती पाहिलं, त्याच्या कपाळावरती त्या विधात्याने असं लिहिलेलं आहे की इथून आजच करेक्ट इथून 1 तासाने 1 लाख किलोमीटर अंतरावरती एक मोठं सरोवर आहे. त्या सरोवराच्या बाजूला एक मोठं वडाचं झाड आहे आणि त्या वडाच्या झाडाच्या खाली एक सुंदर अशी गुफा आहे आणि त्या गुफेमध्ये आता इथून 1 तासाने तो कबूतर मरणार आहे. एवढंच मी त्याच्या कपाळावरती बघितलं आणि मला हसू याचं आलं. लक्ष नाही का, हसू कशाचं आलं? कबूतर किती उडाला, किती उडत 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 गेला म्हणजे तिथपर्यंत पोहोचणार आहे. किती जन्म झाले म्हणजे 1 लाख किलोमीटर पळवणार आहे. तो माझ्या तावडीतून वाचला, तो कबूतर माझ्या तावडीतून वाचला. गरुड महाराजांची मेमरी पाहिजे होती, एवढाच शब्द ऐकले, पाऊण तासामध्ये त्या सरोवराच्या जवळ गेले महाराज, त्या वडाच्या झाडाच्या जवळ गेले. जाऊन आतमध्ये गुफेमध्ये जाऊन पाहतात तर कबूतर मध्ये मरून पडलेलं होतं. मला हे सांगायचं आहे सज्जनांनो, प्रत्येकाचा काळ, प्रत्येकाचा वेळ ठरलेला आहे, त्या त्या ठिकाणी आपल्याला जावं लागतं. जे जे लिहिले प्रारब्धे, जे जे लिहिले प्रारब्धे, पुढे होईल जे होणार, पुढे करी जे होणार, पुढे न करे जे होणार, पुढे न करे जे होणार. जे जे आपल्या प्रारब्धामध्ये लिहिलेलं आहे त्या ठिकाणी बुद्धीमध्ये काळ आपल्या प्रवेश करतो. लक्ष देऊन ऐका, कीर्तन अत्यंत महत्वाचं आहे. अंतकाळ आपला ज्या वेळेला जवळ येतो, काळ आपल्या बुद्धीमध्ये प्रवेश करतो, आपल्याला गाडीवर बसायला लावतो, हायवेवर जायला लावतो, समोरून गाडी येते, मरावं लागतं. ठरलेलं आहे महाराज.
काळाची येवोडी पडेल पाटे, काळाची येवोडी पडेल पाटे, काळाची येवोडी पडेल पाटे, पडेल पाटे, काळाची येवोडी पडेल पाटे, काळाची येवोडी पडेल पाटे.
काळाची हेवडी पडेल बा तेव्हा, सोडविना तेव्हा माय बापा. नुकतं छोटस मुलगा रांगत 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 खिळपटाच्या कडेला यावं आणि त्यातून एक साप निघावं, त्या लेकराला दंश करावं. काय महाराज हे? अरे ज्याचं त्याचं ठरलेलं आहे महाराज, जावं लागतं. इथं कोणी राहण्यासाठी आलेलं नाही. जोपर्यंत आपण इथं आहोत सर्वांनी एकमेकाशी प्रेमानं बोललं पाहिजे, प्रेमाने वागलं पाहिजे, एकमेकांना मान दिला पाहिजे. एवढ्यामधून उद्या सकाळपर्यंत कोण राहणार आहे, कोण जाणार आहे, काय माहीत महाराज, सांगता येते तुम्हाला? जोपर्यंत आहोत तोपर्यंत अत्यंत प्रेमानं राहणं ही काळाची गरज आहे महाराज. म्हणून ज्याचं कर्म जसं असेल, जे जे लिहिले कपाळी ते न कर्म चुके होणाऱ्या सारखी बुद्धी कर्मरेखा सुखेना. चुकत नाही महाराज, आपल्याला मरावंच लागतं. कारण सांगतायत महाराज, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.